श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे आषाढी एकादशी निमित्त. तर आषाढी एकादशीला केस धुवायचे की नाही याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर आषाढी एकादशीला केस धुवायचे की नाही याबद्दल आपण इथे सांगणार आहोत. तर कोणतेही धार्मिक बंधन नाही, केस तुम्हाला धुता येतात, तुम्ही केस धुवू शकता, पण उपवासाचे नियम पाळणे महत्त्वाचे आहे. उपवासात काय खावे तर काय टाळावेत याबद्दल काही नियम आहेत, जसे की धान्य, डाळी, कांदा, लसूण आणि काही मसाले हे तुम्हाला टाळायचे आहे. तर एकादशीला कोणते नियम पाळायचे? तर एकादशीला उपवास करणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही फलाहार किंवा पाण्यावर उपवास करत असेल तर ते तुम्ही करू शकता. तर ब्रह्मचर्य पाळणं हे गरजेचं आहे. ब्रह्मचर्य पाळणं महत्त्वाचं आहे. सात्विक जेवण तुम्हाला करायचं आहे. सात्विक आहार तुम्हाला घ्यायचा आहे. उपवासात सात्विक आहार घ्यावा, ज्यात की फळे, दूध, साबुदाणा, खिचडी, बटाट्याचे पदार्थ इत्यादीचा समावेश आहे. त्यामध्ये सफरचंद आहे, केळी आहेत, डाळिंब आहेत. तर तुम्हाला असा सात्विक आहार घ्यायचा आहे. त्यानंतर आहे दान. तर एकादशीला दान करणे हे शुभ मानले जातात. तर तुम्हाला धान्याचंच इथे दान करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात मोठा जप म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळा करायचा आहे. साक्षात इथे विठ्ठल रुक्मिणीचा हा साक्षात मंत्र आहे. त्यानंतर पूजन तुम्हाला कसे करायचे आहे? तर देवाची पूजा करावी, त्यानंतर उदबत्ती लावावी, धूप लावावं, निरांजन लावावं, देवाला नैवेद्य दाखवावा. तर देवाला नैवेद्य कोणता दाखवावा? त्या फळे, दूध, साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचे पदार्थ जसे की डाळिंब, सेब, सफरचंद, केळी वगैरे असाच तुम्हाला नैवेद्य देवाला अर्पण करायचा आहे. त्या दिवशी देवाला पण उपवास असतो. तर तुम्हाला काय टाळायचं आहे? तर आपल्याला धान्य किंवा डाळी या पदार्थाचं सेवन करायचं नाही. धान्य, तांदूळ, डाळी इत्यादी धान्य तुम्हाला टाळायचं आहे. त्या दिवशी त्या गोष्टीचं अजिबात सेवन करायचं नाही. त्यानंतर कांदा लसूणसुद्धा तुम्हाला खायचं नाही, ते पण सुद्धा टाळायचं आहे. त्यानंतर मसालेसुद्धा तुम्हाला खायचे नाही, जसे की हिंग, मोहरी इत्यादी तुम्हाला टाळायचे आहे. मसाल्याचे कोणतेच पदार्थ तुम्हाला त्या दिवशी खाणं टाळायचं आहे. तर गैरवर्तन कसं करायचं, लोकांसोबत कसं वागायचं? तर गैरवर्तन किंवा चुकीच्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. कोणाची निंदा चुगली करायची नाही. त्या दिवशी तुम्हाला उपवास असते, त्या दिवशी तुम्ही चांगल्या चांगल्या देवाच्या धर्माच्या गोष्टी करायच्या आहे. केस धुणे हे एकादशीला केस धुण्याबद्दल कोणतेही धार्मिक बंधन नाही, तुम्ही केस धुवू शकता.
तर अशा प्रकारे हे नियम आहेत. सामान्यतः हे पाळले जातात, पण तुमच्या घरात किंवा परंपरेगत किंवा तुमच्या घरामध्ये परंपरा चालू असेल त्याचे तुम्हाला वेगळे नियम असतील तर ते तुम्ही पाळू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.